नमस्कार मंडळी, टिफिनसाठी आज मी रेसिपी दाखवणार आहे. आपल्याला रोज रोज प्रश्न पडतो, मुलांना टिफिनला काय द्यायचं किंवा नाश्त्यासाठी काय बनवून द्यायचं. वेगवेगळ्या मुलांच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात, रोज रोज तेच चालत नाही त्यांना. तर अशा वेळी आपल्या घरी जर जास्त पिकलेली केळी असतील तर केळ्याचा आपण असे आप्पे बनवून देऊ शकता. तर साहित्य आपण काय काय घेतलेले आहे त्यासाठी ते पाहूया. सर्वप्रथम तर ही 3 केळी घेतलेली आहे. 3 केळीसाठी मी 2 वाटी कणिक घेतलेलं आहे, पाऊण वाटी तांदळाची पिठी, अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी ओल्या नारळाचा चव, 1 वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची पूड घेतलेली आहे, चिमूटभर खायचा सोडा, मीठ घेतलेलं आहे आणि आप्पे बनवण्यासाठी थोडंसं लागणार आहे तूप. आणि आपल्याला गूळ आहे ना हे गरम करून विरघळवून घ्यायचंय आणि गाळून घ्यायचंय, का त्यामध्ये माती वगैरे असते गुळामध्ये, म्हणून ते गाळून घ्यायचंय. आणि केळी मी आधीच अशी फोर्कने अशी स्मॅश करून घेतल्यात पूर्ण, बघा अशा प्रकारे. मिक्सरला नाही काढली मी, कारण थोडीशी केळी दिसली पाहिजेत म्हणून मी मिक्सरला नाही काढली. केळीचे आप्पे आहेत तर त्याची पेस्ट नाही करायची, म्हणून अशा पद्धतीने हे अशी चमच्याने असे दाबून घेतले, चमचा किंवा फोर्कने असं दाबलं की ती एकदम मऊ होऊन जातात. तर आता आपण सर्वप्रथम गूळ विरघळवून घेऊया. गूळ विरघळवण्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे. जितकं हे गूळ आहे तितकंच तो पाणी घेतलेला आहे, सेम प्रमाणात घ्यायचा आणि गूळ पूर्ण विरघळवून घ्यायचा आणि गार करून घ्यायचं. गूळ विरघळत आहे तोपर्यंत आपण ह्यामध्ये साहित्य घालून घेऊया. तांदळाची पिठी घालून घ्यायची, रवा घालायचा, ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा, थोडंसं टेस्ट चांगली येते मिठाने. वेलची पूड घालायची, अगोदर 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आणि पुन्हा नंतर घालायचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग गुळाचं पाणी घालायचं. हे सगळं गुठळ्याच्या मोडून घ्यायच्या, अशा केळ्याच्या मिश्रणामध्येच मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन वर आहे तेही दाबायला विसरू नका. बघा मस्त असं हे लगेच मिक्स झालं. बघा अजून ह्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आणि 1 वाटी अजून गव्हाचं पिठी घालायची जी आपण ठेवली आहे. आता ह्यामध्ये हे गुळाचं पाणी घालून घ्यायचं. ह्यातलं अर्ध घालते मी आणि नंतर मी अर्ध घालते, गरज भासली तर घालायचं पुन्हा. आता हे उरलेली तांदूळ गव्हाचे कणिक हेही घालून घेते. 2 वाट्या पूर्ण ह्या वाटीने कणिक घातलं. आता व्यवस्थित एक जीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं. ह्याचं मस्त असं मिश्रण बनवायचंय आणि मग वेळेवर आपल्याला थोडासा खायचा सोडा, अगदी चिमूटभर, ऑप्शनल आहे, खायचा सोडा घातलाच पाहिजे असं नाही.
आता व्यवस्थित मिक्स करून घेते. हे सगळं गुळाचं पाणी मी घालून घेतलं आणि कन्सिस्टन्सी बघा इतकी ठेवायची आहे. आणि आता ह्याला रवा असल्यामुळे एक 5-7 मिनिटं असं रेस्टसाठी ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपण बनवायला घेणार तेव्हाच आपण हे खायचा सोडा जो घेतलेला आहे थोडासा तो वेळेवर घालायचा. आता ह्याला थोडा वेळ 5-10 मिनिटं असं रेस्टला ठेवायचं. बघा 10 मिनिटं झालेली आहे आणि मस्त रवा आहे तो मुरलेला आहे, त्यामध्ये मस्त फुलून आलेला आहे. आता ह्यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता हे मिक्स झाल्यानंतर आप्पे बनवायला घेऊया. बघा आपण सोडा टाकल्याबरोबर ते बॅटर लगेच फ्लफी होऊन जातं, जसं केकला बनवतो तशा पद्धतीने. जर सोडा टाकायचा नसेल तर थोडं 1 तासपर्यंत मिश्रण मिक्स करून ठेवायचं, म्हणजे फुलले पण छान जातात तसं आप्पे. आता आपण बनवायला घेऊया. आप्पे पात्र मी गरम करत ठेवलेले आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं तूप घालून घ्यायचं. तूप तेल तुम्हाला जे आवडत असेल ते घालून घेऊ शकता. आणि आप्पे घालताना साईडनं आधी घालायचं, मध्ये नंतर घालायचं. आधी असं इथून कोपऱ्यातनं घालून घ्यायचे आणि मध्ये नंतर घालायचं. आणि गॅसची आच ना मध्यम ठेवायची आहे, फुल नाही ठेवायचं, नाहीतर करपून जाते. तर थोडंसं तूप घालायचंय, थोडं थोडं मिश्रण घालून घेऊया. 1 चमचा एवढं असं घालून घ्यायचं. त्या पद्धतीने सगळे घालून घ्यायचे. असे शेवटून आधी घालून घ्यायचं. आणि छान असे लहान मुलांसाठी ही रेसिपी आहे. लहान मुलांना असेच प्रकारे केळीचं बनवून द्यायचं, छान लागतात. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक 4 ते 5 मिनिटं एक मंद आचेवर हे शेकून घ्यायचे. मंद आचेवरच ठेवायचं, फुल आच नाही ठेवायची, नाहीतर ते करपून जाणार. आणि सोनेरी होईपर्यंत आता हे बनवून घ्यायचे आपल्याला. बघूया आता आपण चेक करूया. 4-5 मिनिटं झालेली आहेत आणि बघा किती वर फुलून आले. अगदी चिमूटभर सोडा टाकला होता. आता हे पलटून घ्यायचे. मग पलटून घ्यायच्या आधी आपल्याला त्यावर थोडंसं अजून वरून तूप लावायचं आणि मग पलटून घ्यायचे, म्हणजे खालच्या बाजूला पण व्यवस्थित भाजले जातील. अगदी मस्त सोनेरी करून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे तुमच्या मुलांना ही रेसिपी बनवून देऊ शकता.
आता काट्याच्या साहाय्याने असे पलटी करून घ्यायची. बघा बघा किती छान ना. बघा असे दोन्ही बाजूने सोनेरी करून घ्यायचे, असे ब्राऊन असे झाले पाहिजेत. आता यावर झाकण नाही ठेवायचं, आता असंच पलटून घ्यायचं आणि मध्यम लो आचेवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचे. अगदी जाळीदार असे हे आप्पे तयार होतात अशा प्रकारे केले तर मस्त असे. तर सगळे मी अशाच पद्धतीने पलटून घेते. आता बघा पलटून झाल्यानंतर असे गॅसवर असे कोपऱ्याला असे फिरवून घ्यायचे, म्हणजे ह्या साईडचे पण व्यवस्थित भाजले जातात. बघा अशा पद्धतीने असं आचेवर असे थोडेसे गॅसच्या आचेवर असे फिरवत राहायचं, म्हणजे सगळी बाजूने व्यवस्थित हे भाजले जातात. आणि वर झाकण नाही ठेवायचं, पलटून झाल्यानंतर झाकण नाही ठेवायचं. बघा आता मस्त हे आप्पे आपले तयार झालेले आहेत आणि आता हे काढून घ्यायचे. तर हे काढून घ्यायचे. मी एक दोन वेळा असे पलटून घेतले असे आणि काढून घ्यायचे. आता बघा सगळ्या बाजूने असे मस्त ब्राऊन ब्राऊन झालेले आहेत, चॉकलेटी झालेले आहेत, मस्त भाजलेले आहेत. अशा पद्धतीने सगळे असे करून घेते मी. आता अजून दुसरी बॅच पण मी अशा पद्धतीने करून घेते. आता मी हे काढून घेते.
आता प्लेटमध्ये हे आप्पे आपण ठेवूया. बघा छान असे आप्पे झाले ना, अगदी केक सारखे झालेले आहेत, अगदी मस्त. लहान मुलांना पण अगदी आवडतील. त्यामध्ये नारळाचा चव घातलेला आहे, मस्त दाताखाली येतो. अशा पद्धतीने मी दुसरी बॅच पण करत ठेवलेली आहे. बघा छान असे आप्पे तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा.